एकेकाळी खोपोली शहराचा सन्मान असलेल्या पेपको कंपनीचे कामगार हक्कासाठी आजही करत आहेत संघर्ष. पेपको कंपनी व्यवस्थापन व युनियन यांच्या संघर्षामुळे चारशे पन्नास कामगार राहिले आपल्या हक्कापासून वंचित. बँकांनी कंपनीच्या मालमत्तेचा लिलाव करून देखील कामगारांची दिली नाहीत देणी. कामगारांचे पैसे देण्याऐवजी बँका घेत आहेत न्यायालयाचा आधार. आता तर सुरू आहे न्यायालयाचा अवमान. खोपोलीतील पेपको कामगार अनेक वर्षे आपले हक्काचे पैसे मिळवण्यासाठी संघर्ष करीत आहे. आपण याबाबत देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करून कामगार प्रतिनिधींना सोबत घेऊन एक बैठक आयोजित करू व हा प्रश्न लवकरात लवकर मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करू, असे आश्वासन माजी आमदार देवेंद्र साटम यांनी पेपकोच्या आंदोलनकर्त्यांना दिले.
हा प्रश्न त्या ठिकाणी निकाली लागेल असं वाटत नाही, कारण हा प्रश्न गंभीर आहे, जटिल आहे. हा प्रश्न जसा मुख्यमंत्र्यांशी निगडीत आहे, तसा अर्थमंत्र्यांशी निगडीत आहे, तसा विधी न्याय मंत्र्याशी न्यायमंत्र्याशी निगडीत आहे. या तिघांना एकत्र घेऊन आणि कामगार मंत्र्यांना एकत्र घेऊन चारही मंत्री ज्यावेळेस एकत्र टेबलवर बसतील, या संबंधित अधिकारी जे जे आहेत ते सारे अधिकारी त्या बैठकीला बोलवले जातील आणि त्या बैठकीमध्ये आपले पेपकोचे कामगार प्रतिनिधी आहेत ते त्या बैठकीला असतील आणि त्यांच्यासमोर ही चर्चा होऊन निश्चितपणानं याच्यावर ठोस उपाययोजना काहीतरी केली जाईल, अशा प्रकारचा निर्णय आपण घेऊ. असं
पेपको कंपनीच्या कामगारांना एकोणतीस वर्षानंतरही न्याय मिळालेला नाही. अनेक सरकारी कार्यालयामध्ये खेपा मारूनही कामगारांना न्याय न मिळाल्याने पेपको कामगार संघर्ष समितीच्या वतीने बँक ऑफ महाराष्ट्र खोपोली शाखेसमोर धरणे आंदोलन आयोजित करण्यात आले. त्यावेळी साटम यांनी आंदोलनकर्त्यांशी चर्चा केली व बँक व्यवस्थापनाला निवेदन देखील दिले. यावेळी संघर्ष समितीचे अध्यक्ष मनोहर दळवी, पालकर, अविनाश सुतार, भाजप शहर अध्यक्ष श्रीकांत पुरी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. खोपोली शहरात सर्वात जुन्या व नामांकित अशा पेपको कंपनी व्यवस्थापन व युनियन यांच्या संघर्षामुळे या कंपनीला बंद पडून एकोणतीस वर्ष झाली. यातील चारशे कामगारांना अद्याप कुठलीही देणी देण्यात आलेली नाही. आपल्याला न्याय मिळेल या अपेक्षेने दीडशेहून अधिक कामगार हाय खाऊन मरण पावले. कंपनीची स्थावर व जंगम मालमत्ता बँक ऑफ महाराष्ट्र शाखेत तारण असताना महाराष्ट्र बँकेने आमची चव्वेचाळीस कोटी रक्कम कंपनीच्या मालमत्तेचा लिलाव करून द्यावी अशी कामगारांनी विनंती केली. त्यांनी तसे निवेदन डी टी आर मुंबई यांच्याकडे दिले. डी टी आरने कंपनीच्या मालमत्तेचा लिलाव देखील केला आणि बँकांनी ती रक्कम उचलली होती. मात्र या गोष्टीला अकरा वर्षे उलटून गेली तरी अद्याप बँकांनी उचललेली रक्कम कोर्टात मात्र भरलेली नाही.
कामगारांना पैसे मिळावे याबाबत आपण निवाडा द्यावा म्हणून बँकांनी दोन हजार पाच मध्ये सुप्रीम कोर्टात अर्ज केला होता. त्यावर सुप्रीम कोर्टाने स्टे देखील दिला होता. हा स्टे सात वर्षांनी सात मे दोन हजार तेरा रोजी उठवला आणि कामगारांची देणी द्यावीत असा स्पष्ट निकाल दिला. हा निकाल देऊनही कामगारांना पैसे मिळालेले नाहीत. म्हणून डी टी आर पुणे यांनी चौदा मार्च दोन हजार सतरा रोजी निर्देश दिले की बँकांनी कामगारांची देणी ताबडतोब देऊन टाकावीत. यानंतरही कामगारांना पैसे मिळाले नाहीत. उलटपक्षी केवळ त्रास देण्यासाठी बँकांनी वरच्या कोर्टात अपील केले. कामगारांना न्याय व पैसे मिळू नयेत असा प्रयत्न बँका मुद्दाम करीत असल्याचा आरोप पेपको कामगार संघर्ष समितीच्या वतीने अध्यक्ष मनोहर दळवी यांनी केला आहे.
आणि अचानक बंद होण्याचे कारण असं आहे की ही कंपनी एकोणतीस वर्षापूर्वी आमच्या कंपनी एकोणीसशे एक्क्याण्णवला आमच्या कंपनीमध्ये एक विजय मिरकुटे नावाची एक युनियन होती आणि त्या युनियनमध्ये आम्ही आम्हाला जास्त पगारवाढ मा मिळावी म्हणून आम्ही त्या युनियन आणली आणि युनियन आणल्यानंतर मालकाने ती मालकांना ते प प पटत नव्हतं म्हणून मालकाने ती कंपनी बंद केली. बंद केल्यानंतर आमचे प त्या कंपनीचा लिलाव झाला. कुठल्या ह्या कंपनीचा लिलाव झाल्यानंतर त्या लिलावाच्या प्रक्रियेला.
Bureau report, Sahaj Samachar.